नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेतकऱ्यांना भरघोस उत्पादन मिळवून देणारं पवन ॲग्रोचं भूमिरत्न खत हे 1.5 वर्ष कुजलेले सेंद्रिय दाणेदार खत आहे. याला कुजवण्यासाठी उपयुक्त जीवाणूंचा वापर केलेला असून ते जीवाणू जमिनीतील खतामध्ये असल्यामुळे मागील वर्षी आपल्या शेतामध्ये फिक्स फॉर्ममध्ये गेलेले अन्नद्रव्य देखील उपलब्ध होण्यास मदत करते. याच्या वापरामुळे रासायनिक खतावर होणारा खर्च हा 50% पर्यंत किंवा त्यापेक्षा अधिक कमी होतो आणि उत्पादनात मोठ्या प्रमाणावर वाढ होते. भूमिरत्न खत हे संपूर्णपणे उपलब्ध स्वरूपात असल्यानं पिकास पूर्ण लागू होते. हे उपलब्ध स्वरूपातील दाणेदार खत आहे. यामुळे इतर रासायनिक खतांमध्ये जमिनीत फिक्स होत नाही. याच्या वापरानं सर्व मुख्य व सूक्ष्म अन्नद्रव्याची उपलब्धता पिकांना होते. हे 1.5 वर्ष कुजलेले असल्यानं याच्यात कुठलीही उष्णता राहत नाही. तसेच हे तुम्ही उन्हाळ्यामध्ये शेतात फेकून वापर करू शकता किंवा डायरेक्ट पिकावर खते देताना वापरू शकता. याचे कुठलेही दुष्परिणाम नसून पीक अतिशय उत्तम येण्यासाठी पवन ॲग्रोचे भूमिरत्न दाणेदार खत हे अतिशय उपयुक्त आहे. तुम्ही याचा वापर सर्व पिकांसाठी करू शकता. याचे वापरायचे प्रमाण एकरी 4 ते 5 बॅग ठेवावे. खरेदी करण्यासाठी किंवा घरपोच मिळवण्यासाठी आजच संपर्क करा. 9860876325.